श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आपण मागेच माऊलींचे व्हिडिओ बघितले असेल की बारा लक्ष जप लिखित जप करायचं आहे, म्हणजे ज्याला करता येईल त्याने करायचं आहे. तर आजच्या विषयी मी तीच माहिती आणली. मला बऱ्याच कमेंट होत्या, म्हणजे मला जवळजवळ असं वाटतं सात ते आठ वेळा तरी मला ते कमेंट आहे, ताई लिखित जपाची माहिती सांगा, परंतु काही योग येत नव्हता. आज योग आला आहे त्याचा. तर लिखित जपासाठी बघा ही वही असते, संस्कार वही आहे, ही संस्कार वही आहे. तर ह्याच्यामध्ये लिखित जपासाठी आहे ही वही. तर आपण आपल्याला हवी असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे. परंतु आता मी तेच सांगते कसं करायचं ते. ही संस्कार वही आहे. तर ह्या वहीमध्ये आपल्याला जप लिहायचा आहे, श्री स्वामी समर्थ जप. माऊलींनी सांगितलेलं आहे की आपल्याला हा जप लिहायचा आहे, प्रत्येक सेवेकराने लिहा सांगितलेलं आहे. कारण की लिहिण्यामध्ये कसं असतं म्हणजे बघा, आपण जेव्हा जप करतो ना तर आपलं लक्ष तरी इकडे तिकडे याच्या त्याच्याकडे बघत असतो, परंतु लिहितो ना ते आपल्याला खालीच बघावं लागतं, कारण की आपण इकडे तिकडे बघितलं ना आपलं कुठलं कुठे जातं. म्हणून लिहिताना आपली एकाग्रता असते. बघा, लिहिताना एकाग्रता असते, म्हणून माऊलींचं हे नियोजन आहे की लिहा जप, प्रत्येकाने बारा लक्ष जप लिहा. आणि बारा लक्ष जप लिहिला तर माऊली सांगितले की ज्यानेही बारा लक्ष जप लिहिला ना त्याचा कुठलाही प्रश्न अधुरा राहणार नाही, कुठलाही प्रश्न बाकी राहणार नाही. कारण की बारा लक्ष जपाची इतकी मोठी ऊर्जा आहे, इतकी मोठी ऊर्जा आहे की त्याचं म्हणजे मी त्याचे गणती पण करू शकत नाही, की तू आपण पण कोणीच त्याची गिनती करू शकणार नाही. इतकं त्याचं महत्व आहे, इतकं त्याची ऊर्जा आहे. आणि त्याच्यातून आपल्याला खूप काही काम म्हणजे मिळणारे, खूप काही कामं पण होणारे आपले. म्हणून माऊलींनी ती ही सेवा प्रत्येक सेवेकराला सांगितले की बऱ्याच वेळा बघा आपण सुद्धा घरी सुद्धा करतो ना जप, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ होतच, इकडे तिकडे बघणं होतच. आपलं असं होतं का डोळे बंद करून? खूप क्वचित जणांचं होतं डोळे बंद करून. आणि डोळे जरी बंद केले ना तरी मनात काहीतरी विचार येतो, म्हणजे ही एक गोष्ट असते. म्हणून आपल्याला माऊलींनी ही सेवा दिलेली आहे, आपल्यासाठी दिलेली आहे. आणि ही सगळी ही वही आहे, ह्या वहीमध्ये श्री स्वामी समर्थ हा जप लिहायचा आहे. आणि ही वही आपण केंद्रात जमा करायची आहे. आपल्या जवळपास केंद्र असेल तर तिथं जमा करा, नाही तर तुम्ही मला पाठवलं तरी चालेल. माझ्याकडे तशी वह्या आहे विक्रीला, तुम्हाला पाहिजे असेल तर मिळून जाईल. वह्या विक्रीला आहे, पाहिजे असेल तर मिळून जाईल. स्क्रीनवर दिलेल्या नंबरशी कॉन्टॅक्ट करा, फोन करा किंवा सॉरी व्हॉट्सअप, पहिले व्हॉट्सअप मेसेजच करा, नाही बघितलं मेसेज तर फोन करा, तर आपल्याला ते मिळेल. आता ह्या वहीमध्ये एका वहीमध्ये तीस हजार साधारण जप बसतात, एका वहीमध्ये तीस हजार जप बसतात आपण लिहिलं तर. असं काही खूप मोठं अक्षर काढायचं नाही, व्यवस्थित काढायचं, छोटंसं, खूप बारीक पण नाही, पण व्यवस्थित काढायचं. पण जर आपण व्यवस्थित एका याच्यामध्ये मला असं वाटतं पाच लाईन यायला पाहिजे, एक दोन तीन, हा पाच लाईन येतात त्याच्या, एकामध्ये पाच लाईन येतात. एका याच्या पेजमध्ये पाच लाईन आल्या ना की तुमचा बरोबर तीस हजार जप एका वहीत होतो. तर अशा आपल्याला लिखित जप करायचा आहे आणि हा जप आहे ना आपण केंद्रात जमा करायचे, कारण की हे आहे ना या सगळा जो जप आहे ना ते गाणगापूर झालं, पिठापूर झालं, त्यानंतर नरसोबाची वाडी झाली, त्यानंतर आपलं त्र्यंबक झालं, दिंडोरी झालं, ह्या केंद्रांमध्ये काय करता मूर्तीच्या खाली ठेवतात हा जप. म्हणजे त्याच्यामुळे काय होतं, ती जी मूर्ती असते ना त्याच्यात ऊर्जा येत असते. आता आम्ही सुद्धा इथे जेव्हा आम्ही केंद्र बांधलं ना तर आम्ही सुद्धा त्या ओटा जो आहे स्वामींचा फोटो ठेवलाय त्या ओट्यावर, तर आम्ही सुद्धा तिथे भरपूर जप ठेवलेला आहे. असे म्हणजे खूप असे इतक्या वह्या तरी आम्ही असे ठेवले, खूप वह्या तितक्या पण असेल जास्त असेल इतके पेज, सॉरी इतके पेज असे पेज वह्या असं मी खूप असं त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे वह्या भर जप लिहून. आणि मग कसं होतं, आणि प्रत्येक मंदिरामध्ये असतं ते, प्रत्येक मंदिरात जर तुम्ही मूर्ती स्थापना असेल, फोटो स्थापना असेल ना, त्याच्या खाली लिखित जप कर ठेवत असता. कारण की याच्यामुळे काय होतं, जी काही मूर्ती असेल, फोटो असेल ना, तिच्यात ऊर्जा येत असते, त्या जपाची ऊर्जा त्या मूर्तीत फोटोत येत असते. आणि त्यामुळे आपले जे काय आपण म्हणतो ना की हे खूप अगदी जागृत स्थान आहे, इथं काय पण म्हटलं की लगेच पूर्ण होतं, आपली मनिच्छा पूर्ण होती, हे खूप जागृत आहे, आपल्याला लगेच तिथं साक्षात्कार घडतो. तर याचं कारण असं असतं की तिथे लिखित जप भरपूर असतो, तिथे खाली ऊर्जा म्हणजे तिथे ऊर्जा याच्यामुळे येत असते जपामुळे. म्हणून आपल्याला ह्या माऊलींनी ही सेवा दिलेली आहे, प्रत्येक सेवेकराला बारा लक्ष जप. तर आपल्याकडनं जितका होईल तितकं झाला बारा लक्ष तर खूपच चांगला आहे, परंतु जितका जास्त होईल ना तितका आपण हा लिखित जप करायचा आहे. आणि ह्या वह्या तुम्ही केंद्रात जमा करा तुमच्या जवळच्या, नसेल तर तुम्ही मला सांगा, मी तुम्हाला माझा ॲड्रेस पाठवेल आणि माझ्या ॲड्रेसवर तुम्ही त्या जप लिहिला की पाठवून द्या. मग आम्ही आमच्या केंद्राचे जेव्हा वह्या तिकडे पाठवू तेव्हा तुमचं पण ते पाठवून देऊ. तर असे आहे. तर ह्या ही एक वही आहे आणि छोटी पण आहे, याच्यामध्ये छोटी पण आहे. तर छोटी आहे तिच्यात वीस हजार जप मावतो, अशीच आहे सेम. छोटी आहे तिच्यात वीस हजार जप मावतो आणि ही मोठी आहे तिच्यात तीस हजार जप मावतो. तर ह्या वह्या जर आपल्याला हवा असेल तर आपण मला मेसेज करा. आता ही वही जी आहे ही बहात्तर रुपयाची आहे आणि छोटी मला वाटतं पंचावन्न रुपयाची आहे. वहीवर प्राइस आहे तशी इथे. तर ही बहात्तर आणि पंचावन्न अशी आहे. ते वहीचं नाव आहे श्री संस्कार वही. तर असो आपल्याला जर लिखित जप करायचा असेल तर म्हणजे करायचा असेल तर असं नाही म्हणणार मी की कराच, जेवढा होईल तेवढा करा. बारा लक्ष सांगितलेलं आहे माऊलीने, पण तुमच्याकडनं जितका जास्त होईल ना तितका तुम्ही लिखित जप करा. आणि तो बघा तो तो पण नुसता लिहून तुमच्याजवळ ठेवू नका, त्याचं आपल्याला सत्कर्म पण करायचं, ते आपल्याला एखाद्या म्हणजे केंद्रांमध्ये द्यायचं आहे. म्हणजे तुमचे ते जे लिहिलेला जप आहे त्याची ऊर्जा तुम त्या मूर्तीमध्ये येईल. म्हणून आपण आवर्जून जप लिहा आणि आ, जास्तीत जास्त लिहा, हे माझं तुम्हाला हात जोडून विनंती करून सांगणं आहे. तर असो, आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.